सबळ कारणांशिवाय अटक ही बेकायदेशीर असा हुकूम पारित करत मुंबई उच्च न्यायालयाचे kolhapur खंडपीठ यांनी आरोपी राहुल दाजी लांडगे याची अरेस्ट व रिमांड ऑर्डर्स क्वॉश करून त्याला तात्काळ कस्टडीतनं मुक्त करावे असे आदेश पारित केले. सदर प्रकरणातील माहिती अशी, राहुल दाजी लांडगे हा पुण्या येथे केप जेमिनी कंपनीमध्ये कामास होता. त्याचे त्याच्या पत्नीबरोबर संसार व्यवस्थित चालत नव्हते. गावची यात्रेच्या दरम्यान तो मोहोळ येथे आपली पत्नी व मुलीची भेट घेण्याकरता गेला असता त्याच्या विरुद्ध त्याच्या सासूने विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांनी राहुल लांडगे याला त्यांच्यापुढे तपासकामी सहकार्य करण्यासाठी नोटीस देण्यात आली होती. सदर नोटीसला कंप्लायन्स करण्यासाठी राहुल लांडगे यांनी पोलिसांनी बोलवलेल्या वेळेस त्यांच्याकडे गेला असता पोलिसांनी सेक्युरिटी फॉर गुड बिहेवियर घेऊन त्याला पी आर बॉन्डवरती जामीन दिला होता. त्यानंतर राहुल लांडगे यांनी त्याच्या सासू विरुद्ध ऑनलाईन फिर्याद दाखल केली. ती फिर्याद रेक्टिफाय करण्यासाठी पोलिसांनी त्याला पोलीस ठाण्यामध्ये बोलवले. सत्तावीस ऑगस्टला त्याला पोलीस ठाण्यात बोलवले असता त्याला सासूनी दिलेल्या विनयभंगाच्या फिर्यादीमध्ये अटक करण्यात आली. ही अटक बेकायदेशीर व असंविधानिक असल्याने त्याला चॅलेंज आम्ही मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून चॅलेंज केली होती. सदर याचिकेच्या सुनावणीच्या दरम्यान अटक करण्यासाठी कोणतेही सबळ ग्राउंड्स ऑफ अरेस्ट हे आरोपीला कळवण्यात आले नसल्याने आम्ही असा युक्तिवाद न्यायमूर्तींपुढे मांडला. त्या पुष्ट्यार्थ सर्वोच्च न्यायालयाचे का जजमेंट्स आम्ही प्रेझेंट केले. ते ग्राह्य धरून न्यायमूर्तींनी ती अरेस्ट ही बेकायदेशीर असून राहुल लांडगे याला तात्काळ कस्टडीतनं मुक्त करा असे आदेश पारित केले आहेत.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा M H तेरा news, सोलापूरकरांच्या हक्काचं.